स्वराज्य संग्राम संघटनेच्या वतीने मराठवाडा अध्यक्ष व्यंकट वाघमारे, मी जिल्हा परिषद ग्राउंडवर बेकायदेशीर अवैधरित्या मार्गाने फटाक्याचे दुकान चालू करण्यात आलेले आहे. दोन ते तीन महिन्याचा मी पत्रव्यवहार करून सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आमरण उपोषणाला बसलो असता आज रोजी उपोषणाचे आठ दिवस झाले, तर माननीय उपजिल्हाधिकारी साहेबांनी संबंधित फटाके विक्रेत्यांना नोटीस देऊन त्यांचा खुलासा मागून घेऊन आणि संबंधित दुकान फटाक्याचे बंद करण्याचे आदेश माननीय जिल्हाधिकारी साहेबांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्यामुळे आज रोजी आज उपोषणाचा आठवा दिवस असून पुढील दुकान बंद होईपर्यंत आमचं आमरण उपोषण चालू राहील.